धावती जीवनशैली आणि अवेळी जेवण यामुळे आपल्या स्वतःकडे लक्ष द्यायला कुणालाही वेळ नसतो, हे आलं सर्वांचं. परंतु यावर राजगुरुनगर शहरातील काही तरुण मुलांनी एक नामी उपाय शोधलाय. पाहूयात स्वतःच्या आरोग्यासोबत निसर्ग वाचवण्याचाही प्रयत्न ही मंडळी करतायत. नेमका काय आहे हा प्रयोग जाणून घेतलाय आमचे प्रतिनिधी सचिन भंडारी यांनी.
राजगुरुनगर शहरातील काही युवक युवती मागील 7 महिन्यापूर्वी एकत्र आले आणि सायकलवर ही मंडळी सकाळी सकाळी रपेट मारू लागली. सुरुवातीला 3 जणांपासून सुरू झालेला हा ग्रुप आता 35 वर जाऊन पोहोचलाय. या सगळ्यांनी सायकल खरेदी करून सायकलिंग करायला सुरुवात केली. आपोआपच बाकीचे मित्र या उपक्रमात सामील झाले. रोज सकाळी 6 वाजता सायकल घेऊन फिरायला ही मंडळी नित्यनियमाने जातात आणि 5 ते 8 किलोमीटर सायकल चालवितात. त्याचा फायदा असा झाला की सगळ्यांना व्यायामाची सवय लागली आणि सगळे फिट राहायला लागले. सायकलिंग झाल्यावर डोंगरावर जाऊन ही मंडळी व्यायाम करतात. डोंगरावर जाण्यासाठी त्यांनी पायऱ्याही केल्या आहेत आणि आता हे डोंगरावर वृक्ष लागवडही करणार आहेत. या ठिकाणी मोर, ससे, लांडगे असे प्राणी असल्याने त्यांना पाण्याची सोय करायचीही या मंडळींनी ठरवले आहे.
आमच्या सायकल ग्रुपचं एक ध्येय आहे, ते ध्येय म्हणजे वृक्षारोपण. आम्ही सायकलिंग केल्यानंतर डोंगरावरती वृक्षारोपणाचं काम हाती घेणार आहे. येत्या काळात जो पावसाळा येणार आहे त्या अगोदर महिनाभर आम्ही एक 60-70 झाडं लावायचं आमचं ध्येय आहे, ते आम्ही पूर्ण करणार आहे. आणि खेडमधील तमाम जनतेला आमचं एकच आव्हान आहे की झाडे लावा आणि झाडे जगवा.
सुरुवातीला स्वतःच्या तब्येतीसाठी सुरू झालेला हा उपक्रम छोटा आणि वैयक्तिक वाटत असला तरी ही मंडळी आपल्या आसपासचं पर्यावरण वाचवण्यासाठी प्रयत्न करणार आहेत. राजगुरुनगरमधील इतर नागरिकांनी याची दखल घेऊन या उपक्रमात सहभागी होण्याची गरज आहे. सचिन भंडारी, आपला आवाज, राजगुरुनगर.